तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही तुमच्या स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. हे जे प्रश्न मी घेतो आहे, हे प्रश्न परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहे. आता जे काही पेपर झाले, जुने काही पेपर झाले, त्यातून हे इम्पॉर्टंट प्रश्न काढून आणलेले आहे आणि हे महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा, पहिला प्रश्न बघा, प्लास्टिक आणि रबर कचरा विल्हेवाट लावण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरतात? काय म्हटलं आहे? प्लास्टिक आणि रबर कचरा विल्हेवाट लावण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरतात? तर याचं योग्य आन्सर आहे पायरोलिसिस. पायरोलिसिस एक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसच्या माध्यमातून, या पद्धतीच्या माध्यमातून प्लास्टिक कचरा आणि रबर कचरा याची विल्हेवाट लावल्या जाते. ठीक आहे, बघा, ह्या पायरोलिसिसची प्रोसेस जर एक्सप्लेन करायची झाली तर त्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला मध्ये सांगेल, परंतु आता सध्यासाठी एवढं लक्षात ठेवा की प्लास्टिक आणि रबर कचराचे जे काही विल्हेवाट लावायची असल्यास आपल्याला पायरोलिसिस या प्रोसेसच्या माध्यमातून लावावी लागत असते. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनाची खालीलप्रमाणे योग्य उद्दिष्टे कोणती? बघा, सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्नाचा दर्जा समजून घ्या. तुम्ही प्रश्न वाचल्यावर तुम्हाला समजत असेल की हे आरोग्य निरीक्षक किंवा स्वच्छता निरीक्षकसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यामुळे बघा, घनकचरा, सॉलिड वेस्ट अँड सांडपाणी, ठीक आहे, तर या घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाची जी खालीलप्रमाणे योग्य उद्दिष्ट कोणती असं म्हटलं गेलं, तर पूर्ण उद्दिष्ट वाचा. पहिलं आहे परिसरातील लोकांचे आरोग्य व जीवनस्तरामधील गुणवत्ता सुधारणे. तर हा तर एक महत्त्वाचा उद्देश आहेच. ठीक आहे, घनकचरा आणि सांडपाण्याची आपल्या परिसरामधली जर जे काही महानगरपालिका किंवा नगर परिषदेमार्फत जी काही व्यवस्थापन केलं जातं त्यामुळे परिसरामधील लोकांचा आरोग्याचा व जीवनस्तराच्या गुणवत्ता सुधारणारच आहे. त्यानंतर पर्यावरणाचे प्रदूषण कमी करून परिसरात स्वच्छ व प्रसन्न करणे हे सुद्धा त्यामार्फत होणारच आहे. सेंद्रिय कचऱ्यापासून ऊर्जा निर्मितीचा प्रयत्न करणे हे सुद्धा केले जाऊ शकते. म्हणून याचा योग्य आन्सर काय राहील? सर्व योग्य. ठीक आहे, सर्व जितके हे पॉईंट आहे ते सर्व योग्य आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रभावी महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनाचे मुख्य तत्व काय आहे? प्रभावी महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनाचे मुख्य तत्व काय आहे? तर याचं योग्य आन्सर आहे रिड्यूस. सध्या स्थितीमध्ये हे मुख्य तत्व आहे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल. जो काही कचरा आहे त्याचा रियूज, रिसायकल करणे, रिड्यूस करणे म्हणजे कमी करणे, रियूज करणे म्हणजे पुन्हा वापर करणे आणि रिसायकल म्हणजे त्यालाच काहीतरी त्याला हे करून त्याच्यावर प्रोसेस करून त्याला रिसायकलिंगमध्ये यूज करणे. हे सध्या 3R प्रभावी महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनाचे मुख्य तत्व हे 3R आहे, लक्षात ठेवायचा. रिड्यूस म्हणजे कमी करणे, रियूज आणि रिसायकल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, घनकचरा व्यवस्थापन नियम 2016नुसार फळे आणि भाज्यांची साले खालील ठिकाणी गोळा करावी. ठीक आहे, म्हणजेच खालील ठिकाणी गोळा करावी. तर कोणता आहे? ब्लॅकमध्ये करतात का? नाही. ठीक आहे, ब्ल्यूमध्ये करतात का? तर नाही. ग्रीनमध्ये करतात का? तर बरोबर. बघा, भाज्यांची साले किंवा जे काही फ्रूट्स आहे, फळे आहे, तर हे जे आहे ते आपल्याला ग्रीन डस्टबिन जो असतो, ग्रीन बीन्स जो असतो त्यामध्ये टाकावी लागत असतात. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर बघा, हा प्रश्न आहे, शहरी भागात घनकचरा संकलनाची वारंवारता निश्चित करताना खालीलपैकी कोणते घटक विचारात घेतले जात नाही? शहरी भागामध्ये जसं महानगरपालिका आहे किंवा नगर परिषद आहे, त्या भागामध्ये घनकचरा संकलन, घनकचरा जेव्हा सॉलिड वेस्ट आणि जो काही कचरा आहे हे जेव्हा संकलन करत असतात, वारंवारता निश्चित करत असताना खालीलपैकी कोणते जे घटक आहे विचारात घेतले जात नाही असं म्हटलं गेलेलं आहे. तर सर्वात पहिलं ऑप्शन दिलेलं आहे इथे लोकसंख्येची घनता, लोकसंख्येची घनता हे विचारात घेतली जाते. ठीक आहे, कोणते घटक विचारात घेतले नाही असं म्हटलेलं आहे. प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा. मुलं काय करतात परीक्षेमध्ये जेव्हा प्रश्न सोडवत असतात तेव्हा प्रश्न व्यवस्थित वाचत नाही आणि तिथे चूक करतात. आणि प्रश्न जर व्यवस्थित वाचला तर तुम्हाला योग्य आन्सर देता येतं आणि काही गडबडीत तुम्ही चुकीचा आन्सर इथं लिहून घेता, म्हणजे टिक करता, त्याने तुमचा जो काही मार्क कमी होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रश्न व्यवस्थित वाचायचा. तर काय म्हटलं आहे बघा, हंगामी बदल, हंगामी बदल इथे योग्य आहे. ठीक आहे, हंगामी बदल हा जो घटक आहे हा विचारात घेतला जात नाही. ठीक आहे, हंगामी बदल, निर्माण होणाऱ्या कचऱ्याचा प्रकार हे विचारात घेतला जातो. संकलन वाहनाची उपलब्धता हे सुद्धा विचारात घेतली जाते, परंतु हंगामी बदल जो आहे ना तो काही विचारात असा घेतला जात नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. प्रश्न आहे, दाट लोकवस्ती असलेल्या शहरी भागात घरगुती घनकचरा संकलनासाठी कोणती पद्धत प्रामुख्याने वापरली जाते? जिथे दाट लोकवस्ती म्हणजे जसं मुंबई सिटी आहे किंवा पुणे आहे, नागपूर आहे, हे दाट असं लोकवस्ती आहे आणि अशा शहरामध्ये, अशा शहरी भागामध्ये घरगुती कचरा संकलनासाठी जेव्हा कचऱ्यांची गाडी वगैरे येतात आणि ते संकलन करून कचरा घेऊन जातात तेव्हा कोणती पद्धत प्रामुख्याने वापरली जाते? तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर याचं योग्य आन्सर तुम्ही बघा, पहिला ऑप्शन दिलेला आहे सामुदायिक कचरा कुंड्या, तर हे चुकीचं आहे. ठीक आहे. उघड्यावर कचरा टाकणे हे सुद्धा चुकीचं आहे. जाळणे हे सुद्धा चुकीचं आहे. कचरा जाळू नये. ठीक आहे. कचरा जाळताना जर तुम्हाला महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बघितला तर तुमच्यावर दंड आकारला जाऊ शकतो. ठीक आहे. म्हणून कचरा जाळणंसुद्धा पद्धत नाही. तर घरोघरी जाऊन संग्रह म्हणजेच डोअर टू डोअर कलेक्शन करणे हे याचं योग्य आन्सर आहे. ठीक आहे. डोअर टू डोअर कलेक्शन म्हणतात याला. घरोघरी जाऊन ते कचरा गोळा करणं हे याचं योग्य आन्सर आहे. आणि दाट वस्ती असली तर तुम्ही बघितलं असेल, म्हणजे जे काही सिटीमध्ये राहत असेल लोकं, तर त्यांच्या सिटीमध्ये घरोघरी कचऱ्याच्या गाड्या म्हणजे येतात, त्याच्यावरती काही स्वच्छ भारत अभियानाचे काही गाणे वगैरे वाजत राहतात आणि आपल्याला समजूनच जाते की त्यांचे ते अनाऊन्समेंट वगैरे सुरू असतो आणि कचरा घेणारे आलेले आहे ते आपल्याला समजतो आणि आपण तिथे कचरा त्या गाडींमध्ये टाकतो. त्याला म्हणतात डोअर टू डोअर कलेक्शन. ठीक आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या परीक्षेत येत राहतात. तुम्हाला संपूर्ण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि व्हिडिओ लेक्चर्स वगैरे हवे असेल तर आपलं शिक्षा मंत्र ॲप आहे. प्ले स्टोअरवर जायचं, शिक्षा मंत्र ॲप डाउनलोड करायचं, त्यावर संपूर्ण व्हिडिओ लेक्चर्स आणि इम्पॉर्टंट असे प्रश्नांचे नोट्स, त्याचबरोबर मॉक टेस्ट, प्रॅक्टिस टेस्टसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. तिथून तुम्ही ते सर्व घेऊ शकता. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या प्ले स्टोअरवरच्या ॲपचं आपल्याला लिंक मिळून जाईल आणि कोर्सचंसुद्धा लिंक मिळून जाईल. तिथून तुम्ही ते डाउनलोड करा आणि स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षकासाठी व्यवस्थित तयारी करा. पुढील प्रश्न बघा, घनकचरा गोळा करण्यासाठी कॉम्पॅक्टर ट्रकचा काय फायदा आहे? काय म्हटलं गेलं आहे? घनकचरा म्हणजे सॉलिड वेस्ट जो काही कलेक्शन करतात त्या करण्यासाठी कॉम्पॅक्टर ट्रकचा काय फायदा आहे? आता याचा फायदा काय आहे? आधी काय केलं जात होतं, असे मोठे मोठे डंपर होते किंवा छोटे छोटे ट्रक्स होते, त्याच्यात तो कचरा वाहून नेला जात होता डम्पिंग साईटवर. परंतु आत्ता काय झालेलं आहे की आता अशा प्रकारचे ट्रक्स आलेले आहे, जे काही महानगरपालिका क्षेत्रात राहतात मुलं, त्यांनी असे ट्रक्स पाहिले असेल. सकाळला हे ट्रक्स भरपूर असतात. तर यामध्ये बघा काय केलं जातं, तर याचा फायदा काय म्हटलं गेलं, त्याचा फायदा काय आहे? संकलन खर्च कमी, संकलन खर्च कमी, तर हा एक फायदा आहे. परंतु याच्यापेक्षा महत्त्वाचा फायदा कोणता, तर संकलन कार्यक्षमता वाढली आहे. त्याच्यानंतर आहे पर्याय नंबर सी जे आहेत, पर्याय 3 नंबरचा पर्याय बघा, पर्यावरणीय परिणाम कमी आणि जलद संकलन वेळ. तर याचा योग्य जर आन्सर जर सांगायचं झालं तर संकलन कार्यक्षमता वाढलेली आहे, हे याचं योग्य आन्सर आहे. संकलनची कार्यक्षमता का बरं वाढलेली आहे, तर बघा हा जो ट्रक असतो या ट्रकमध्ये जो काही कचरा असतो त्या कचऱ्याला कॉम्प्रेस केला जातं, कॉम्प्रेस, आणि त्या कॉम्प्रेस केल्यामुळे या कचऱ्याचं जे काही कचऱ्याची जे संकलनाची कार्यक्षमता आहे, संकलन कचऱ्याला गोळा करण्याची जे एक हे आहे, लेवल आहे, जसं याला जर कॉम्प्रेस केलं नाही, याच्यात कचरा भरला आणि याला कॉम्प्रेस केलं नाही तर कमी कमी कचरा तिथे जाईल आणि डबल याला तिथे जाऊन कचरा गोळा करावा लागेल. पण हा कॉम्प्रेसरची जी काही प्रोसेस आहे, कॉम्प्रेस करतो ह्या कचऱ्याला आणि दाबतो, कॉम्प्रेस करतो म्हणजे असं एक प्रेस करतो आणि त्यामुळे इथे कचऱ्याची जी कॅपॅसिटी आहे, कचरा कलेक्ट करण्याची कॅपॅसिटी जी आहे ती जास्त होते. त्यामुळे याचा ऑप्शन नंबर 2 इथे राईट आन्सर राहील, संकलन कार्यक्षमता वाढली, त्यामुळे हा कॉम्पॅक्ट ट्रकचा फायदा झालेला आहे. ठीक आहे, समजलं. पुढचा प्रश्न बघा, घनकचरा संकलन करणाऱ्या वाहनांमध्ये GPS तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, GPSचा फुल फॉर्म काय आहे? तर GPS म्हणजेच ग्लोबल पोझिशन सिस्टीम. ठीक आहे, GPS म्हणजेच ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम आहे. ठीक आहे, तर बघा GPS आता सध्या स्थितीमध्ये भरपूर लोक GPS photos काढतात, म्हणजे त्याच्यावर डेट, टाईम, वेळ सगळं येते. त्याचबरोबर GPS एक असं छोटंसं असं किटमध्ये उपलब्ध असते आणि ते गाडीमध्ये असं फिट केल्या जाते. आणि त्यामुळे काय होत असते की GPS जर त्या गाडीला लावलं असेल तर आपण जागेवरून ते गाडीचं लोकेशन ते कुठे आहे ते पाहू शकतो. ठीक आहे, ते एक ॲप वगैरे असतं, त्यांचं सेटिंग असतं, ते बरोबर ते सेटिंग करून देतात. आणि जर ते जर तसं त्या प्रकारे तिथे सेटिंग केली असली तर आपण एक्झॅक्टली ऑफिसमध्येच असून आपल्या परिसरामध्ये आपल्या जो काही ॲज अ सॅनिटरी इन्स्पेक्टर आपण वर्किंग करत आहोत किंवा स्वच्छता निरीक्षक किंवा आरोग्य निरीक्षक म्हणून काम करतो आहे, तर आपण ऑफिसमध्येच बघून हा कचरेवाला कुठे आहे, कचऱ्याची गाडी घेऊन कुठे आहे आणि हा कुठे आता कोणत्या एरियामध्ये फिरत आहे. आणि जर त्यांनी म्हटलं की नाही मी इथे इथे आहो आणि त्याचं जर गाडीचं लोकेशन दुसरीचकडे दाखवत आहे तर ह्या सर्व गोष्टी आपण टॅली करू शकतो. किंवा मग त्या भागातला कचरा कलेक्शन झालेला आहे किंवा नाही हे सुद्धा आपण त्या लोकांना किंवा त्यांच्या तक्रारी आल्या तर सांगू शकतो. तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर पहिलं ऑप्शन काय दिलेलं आहे बघा, मार्ग ऑप्टिमायझेशन करणे, तर हे चुकीचं आहे. इंधन वापरण्याचे निरीक्षण करणे हे सुद्धा नाही. वाहनाचे स्थान ट्रॅक करणे, तर याचं योग्य आन्सर हे आहे. ठीक आहे, आणि संकलनाचा डाटा रेकॉर्ड करणे हे सुद्धा चुकीचं आहे. ठीक आहे, तर याचं वाहनाचे स्थान ट्रॅक करणे म्हणजे एक्झॅक्टली तो कुठे आहे हे आपल्याला ते लोकेशन जागेवरच आपल्याला दिसून जाईल. ठीक आहे, तर हे याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, घनकचरा व्यवस्थापन प्रणालीमध्ये ट्रान्सफर स्टेशन वापरण्याचा फायदा काय आहे? म्हणजेच ट्रान्सफर स्टेशन म्हणजेच काय, तर आता ह्या छोट्या छोट्या गाड्या ज्या असतात, छोट्या छोट्या गाड्या, छोट्या छोट्या गाड्या काय करत असतात की छोट्या गाड्या वस्त्यां वस्त्यांमधून कचरा कलेक्ट करत असतात आणि एक ट्रान्सफर स्टेशन केलं जातं. असं छोट्या छोट्या गाड्या घेऊन येतात इथं आणि एक ट्रान्सफर स्टेशन इथे तयार केले जाते. मग इथे तो जो काही कचरा आहे तो इथे संपूर्ण मोठ्या ट्रकमध्ये भरला जातो, त्याला ट्रान्सफर स्टेशन म्हणतात. ठीक आहे. तर हा जो काही आहे हा याचा फायदा काय आहे? तर याचा पहिला बघा ऑप्शन आहे वाहतूक खर्चात घट, पर्यावरणीय प्रदूषण कमी, सुधारित कचरा वर्गीकरण आणि दुर्गंधी उत्सर्जन कमी करणे. तर याचं योग्य आन्सर आहे वाहतूक खर्चात घट. म्हणजेच काय होतं की हे छोट्या छोट्या गाड्या इथे या स्टेशनवर आणतात आणि जनरली तिथे जो काही कचरा आहे तो मोठ्या गाडींमध्ये ट्रान्सफर केला जातो आणि जो काही वाहतूक खर्चात जो आहे तो घट होतो. ठीक आहे. वाहतूक जो काही खर्च आहे त्यामध्ये घट होत असते. त्यानंतर बघा, ग्रामीण भागात घनकचरा विल्हेवाट लावण्याची सामान्यतः कोणती पद्धत वापरली जाते? ठीक आहे. तर ग्रामीण भागात जर म्हटलं गेलं तर ग्रामीण भागात ऑप्शन नंबर सी बघा, कंपोस्टिंग. कंपोस्टिंग म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती करणे ही पद्धत ग्रामीण भागात वापरली जाते. लँडफिलिंगसुद्धा ही जी काही पद्धत आहे ही कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचीच पद्धत आहे, परंतु ते कसं आहे की त्या एक वेगळ्या कचऱ्यावर डिपेंडिंग असते किंवा त्याच्यात जास्त प्रमाणसुद्धा डिपेंडिंग असते. जाळणे म्हणजे इन्सिनरेशनसुद्धा आहे, परंतु इन्सिनरेशन कुठे केल्या जाते? जिथे जो कचरा हॉस्पिटलाइज कचरा आहे, हजरडस्ट आहे, वेस्ट आहे, तिथे इन्सिनरेशनचा सुद्धा वापर केला जात असतो. ठीक आहे. तर ग्रामीण भागात जर विचारलं गेलं तर कंपोस्टिंग ही एक योग्य पद्धत आहे मित्रांनो. ठीक आहे. तर आज एवढे प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. पुढे सुद्धा मी जास्तीत जास्त प्रश्न तुमचे कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. ह्या प्रश्नाचं इंग्लिशमध्ये जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, इंग्लिशमध्ये कन्वर्ट केलेले आहे, तर याची प्रॅक्टिस करायची असेल तर हे प्रश्न तुम्हाला आत्ताच डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली जा, तिथे लिंक मिळेल, तुम्ही ऑनलाईन मॉक टेस्ट देऊ शकता. ऑनलाईन फ्रीमध्ये तुम्ही टेस्ट देऊ शकता, फ्रीमध्ये आहे ते. ठीक आहे, त्याचं काही पैसे नाही, तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. हे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे. तर प्रश्नाचा दर्जा बघा, इम्पॉर्टंट लेवलचा दर्जा आहे. तुमची आता जे काही परीक्षा होणार आहे पुढे त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारचे प्रश्नाचे व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.